संविधान म्हणजे काय, आपण याचे परिचय करून घेऊया. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण 26 जानेवारी 1950ला भारताला जे खरे स्वरूप प्राप्त झाले, कारण या दिवशी भारतात संविधानाची अंमलबजावणी झाली. आज मी एक प्रश्न विचारून सुरुवात करते. जर संविधान नसते तर आज आपण येथे मुक्तपणे बोलू शकलो असतो का? उत्तर स्पष्ट आहे, नाही. का नाही? कारण संविधानाने आपल्याला खरे स्वातंत्र्य म्हणजे काय याची जाणीव करून दिलेली आहे. सर्वप्रथम लोक म्हणतात की संविधान म्हणजे की एक जाडजूड पुस्तक. आता तुम्हीच मला सांगा की आईवडिलांचं प्रेम हे एका पुस्तकाच्या पानात बसतं का? नाही. तसंच संविधान हे एक पुस्तकाचं पान नाही, तर प्रत्येक भारतीयांचे आयुष्य आहे. संविधानाने आपल्याला समान हक्क आणि अधिकार प्रदान केलेले आहेत, तसेच काही मूल्यसुद्धा प्रदान केलेले आहे. त्या मूल्यांपैकी काही मूल्य म्हणजे की समता. संविधान म्हणते सगळे नागरिक समान आहात. तू तू श्रीमंत असो वा गरीब, तू श्रीमंत असो वा गरीब, गावातला असो वा शहरातला, मोठा राज्यकर्ता असो वा सामान्य माणूस, कायद्यापुढे सगळे समान आहेत आणि हेच संविधानसुद्धा शिकवतं. दुसरा मुद्दा म्हणजे की स्वातंत्र्य. आज आपण भाषण देतो, मुद्दे मांडतो, आंदोलने उभे करतो, हे सर्व कोणामुळे आपल्याला सिद्ध झालेले आहे? हे सर्व संविधानामुळे सिद्ध झालेले आहे. स्वातंत्र्य म्हणजे मनात जे येईल ते करणं नाही, तर स्वातंत्र्य म्हणजे मनात जे येईल ते करणं नाही, तर खऱ्या गोष्टीसाठी ठामपणे उभे राहणे होय आणि हे संविधान शिकवतं. तिसरा मुद्दा म्हणजे की सामान्य न्याय. काही लोकांना जन्मताच कमी लेखले जायचे, पण संविधानाने ठामपणे सांगितलं की माणुसकी संविधानाने ठामपणे सांगितलं की माणसाची किंमत हे त्यांच्या धर्मात नाही, माणसाची किंमत हे त्यांच्या धर्मात नाही, तर त्यांच्या माणुसकीवर ठरते. संविधानाने आरक्षण दिलं. काही लोकांना जगण्याचा पुन्हा अधिकारसुद्धा दिलेला आहे आणि हे खूप कठीण होतं संविधानासाठी, पण हे त्या भारतीय संविधानाने खरे करून दाखवलेले आहे. चौथा मुद्दा म्हणजे की धर्मनिरपेक्षता. भारतात अनेक धर्म आहेत, त्यांचे चर्च, गुरुद्वारा, मंदिर, मस्जिद हे सगळे भारतात इकडे सुरक्षित कसे? कारण भारतीय संविधानाने धर्मांवरून कधी भारतीयांमध्ये कधीच भेदभाव केलेला नाही आणि हेच भारताला भारतसुद्धा बनवतं. पाचवा मुद्दा म्हणजे की धर्मनिरपेक्ष नाही, पाचवा मुद्दा म्हणजे की लोकशाहीची ताकद. आज भारतात अनेक अनेक धर्माचे लोक राहतात आणि ते मतदानसुद्धा करतात. तर त्यामुळे काही लोक दुसऱ्या पार्टीला वोट देतात किंवा दुसऱ्या पार्टीला वोट देतात. पण हेच एक मतदानाची चिठ्ठी सरकार बदलूसुद्धा शकते आणि बनवूसुद्धा शकते आणि हेच भारताला भारतसुद्धा बनवतं. आणि मित्रांनो, भारताने नाही का संविधानाने कधीच भेदभाव नाही केलेला आहे. आणि ते एक प्रश्न विचारतो सर्वांना की तू देशासाठी काय करतो? तुझ्यासाठी बलिदान करू शकतो की देशांसाठी तू कधीच नागरिकांसाठी बलिदान करू शकतो की तुझ्यासाठी कधीच बलिदान करू शकतो की समानता राखू शकतो? आणि त्यासाठी मूलभूत कर्तव्य दिलेली आहेत. त्यापैकी काही म्हणजे की देशामध्ये समानता राखणे, देशाचा सन्मान करणे आणि संविधान पाळणे. आणि शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते की संविधान कितीही चांगले असो, संविधान कितीही चांगले असो, जर ते चुकीच्या हातात गेले तर ते वाईटच ठरते. त्यामुळे आपण एक जबाबदार नागरिक म्हणून, आपलं भारतीय संविधान हे ते पालन करूया असे मी म्हणते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.